नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटत आहोत आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग एक प्रकरण पाचवे संभाव्यता दोन गुणाचा प्रश्न आपण पाहणार आहोत. बोर्डासाठी आपल्याला येतो. खालील प्रयोगासाठी नमुना अवकाश एस, त्यातील नमुना घटकांची संख्या नंबर ऑफ एस, तसेच घटना ए संच स्वरूपात लिहा, नंबर ऑफ ए लिहा. पहिला प्रश्न आहे त्याच्यात एक नाणी व एक फासा एकाच वेळी फेकले. जर एक नाणी, अगोदर लिहू घ्या, नमुना अवकाश, नमुना अवकाश म्हणजेच एस, एस बरोबर, ब्रॅकेटमध्ये जर एक नाणा आणि एक फासा आपण एकाच वेळी फेकले तर काय येईल, तर H one, H two, H three, H four, H five आणि एच सिक्स. एच म्हणजे कोण, तर छापा. आणि फासावर किती संख्या असतात, एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे सहा वेळा छापा आलेला आहे, त्याच्यासोबत एक आलेला आहे, दोन आलेला आहे, तीन आलेला आहे, चार आलेला आहे, पाच आलेला आहे, सहा आलेला आहे. त्याच प्रकारे काटावर सुद्धा एक आलेला आहे, दोन तीन चार पाच आणि सहा, आणि हे सहा किती झाले तर बारा, म्हणजेच नंबर ऑफ एस किती तर बारा. पुढे आपण पाहूया दुसरा प्रश्न. जो दुसरा प्रश्न आहे तो पाहूया. घटना ए साठी अट आहे छापा किंवा काटा, एच किंवा टी आणि समसंख्या मिळणे अशी आहे. आपण जो नमुना अवकाश काढलेला आहे ह्याच्यात आपल्याला दुसऱ्या प्रश्नावरून आपल्याला ते लिहायचं आहे घटना ए बरोबर, तर ब्रॅकेटमध्ये येणार आहे. ह्याच्यात आपल्याला पाहायचं आहे आता की समसंख्या कुठल्या आहेत. समसंख्या किती, दोन चार सहा, परत खाली दोन चार आणि सहा, म्हणजेच H two, H four, H six, T two, T four आणि टी सिक्स.
समसंख्या नंबर ऑफ ए किती येणार आहेत, तर ब्रॅकेटमध्ये किती संख्या आहेत तर सहा टोटल, तर येणार आहे सहा. आपल्याला जो आपला जो प्रश्न होता त्या प्रश्नामध्ये नंबर ऑफ एस आणि नंबर ऑफ ए आपण काढलेले आहे. दोन प्रश्न आपण सोडवलेला आहे. अशा प्रकारचा जो प्रश्न आहे बोर्डाला दोन गुणासाठी येणार आहे, तर नक्कीच हा प्रश्न करून जावा आणि बाकीचे जे प्रश्न आहेत ते सुद्धा आपण घेणार आहोत संभाव्यता ह्या टॉपिकमधले. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा. अशाच प्रकारची नोट्स आणि व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपलोड होत राहील आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.